डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे भाद्रपद प्रसन्न. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये बारा सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. भाद्रपद महिना कावळ्यांसाठी आणि कुत्र्यांसाठी विशेष प्रसिद्ध आहे. त्यानिमित्तानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भाद्रपद प्रसन्न. काही दिवस कुत्र्यांचे असतात, काही दिवस कुत्र्यांचे असतात, काही दिवस कावळ्यांचे असतात. काही दिवस कुत्र्यांचे असतात, काही दिवस कावळ्यांचे असतात. शीतावरून भाताची परीक्षा होते, बाकी दिवस बावळ्यांचे असतात. शीतावरून भाताची परीक्षा होते, बाकी दिवस बावळ्यांचे असतात, बाकी दिवस बावळ्यांचे असतात. कावळ्यांचे दिवस असतात अर्थात पितृपाठ, आणि कुत्र्यांविषयी सांगण्याची गरज नाही. तेव्हा पहिलं कडवं पुन्हा एकदा. काही दिवस कुत्र्यांचे असतात, काही दिवस कावळ्यांचे असतात. काही दिवस कुत्र्यांचे असतात, काही दिवस कावळ्यांचे असतात. शीतावरून भाताची परीक्षा होते, काही दिवस बावळ्यांचे असतात. शीतावरून भाताची परीक्षा होते, काही दिवस बावळ्यांचे असतात, काही दिवस बावळ्यांचे असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. कावळे काय कुत्रे काय, कावळे काय कुत्रे काय, भाद्रपद त्यांचा पाठीराखा असतो. कावळे काय कुत्रे काय, भाद्रपद त्यांचा पाठीराखा असतो. तेही संधी साधून घेतात, त्यांनाही आयता मोका असतो. तेही संधी साधून घेतात, त्यांनाही आयता मोका असतो, त्यांनाही आयता मोका असतो. पुन्हा एकदा दुसरं कडवं. कावळे काय कुत्रे काय, भाद्रपद त्यांचा पाठीराखा असतो.
कावळे काय, कुत्रे काय, भाद्रपद त्यांचा पाठीराखा असतो. तेही संधी साधून घेतात, त्यांनाही आयता मोका असतो. तेही संधी साधून घेतात, त्यांनाही आयता मोका असतो. त्यांनाही आयता मोका असतो. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भाद्रपद प्रसन्न. काही दिवस कुत्र्यांचे असतात, काही दिवस कावळ्यांचे असतात. काही दिवस कुत्र्यांचे असतात, काही दिवस कावळ्यांचे असतात. शीतावरून भाताची परीक्षा होते, काही दिवस बावळ्यांचे असतात. शीतावरून भाताची परीक्षा होते, काही दिवस बावळ्यांचे असतात, काही दिवस बावळ्यांचे असतात. कुत्रे काय, कावळे काय, भाद्रपद त्यांचा पाठीराखा असतो. कुत्रे काय, कावळे काय, भाद्रपद त्यांचा पाठीराखा असतो. तेही संधी साधून घेतात, त्यांच्यासाठी हा आयताच मोका असतो. तेही संधी साधून घेतात, त्यांच्यासाठी हा आयताच मोका असतो. त्यांच्यासाठी हा आयताच मोका असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भाद्रपद प्रसन्न.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.